एक मोठी बातमी समोर येते. देवदर्शनावरून परतताना भीषण अपघात झाला आहे. या अपघातात चौघांचा जागीच मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. हे सर्वजण कारने देवीच्या दर्शनासाठी गेले होते आणि दरम्यान पुढे काय घडलं पाहण्याआधी मराठी न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. मिळालेल्या माहितीनुसार या अपघातात मृत चौघेजण विजापूर शहरातील रहिवासी आहेत. रामण्णा नायक मक्कळ वय 57, लक्ष्मण वड्डर वय 55, बैलाप्पा बिरादार वय 46 व मोहम्मद रफीक वय 23 राहणार सर्वजण जिल्हा विजापूर अशी मृत झालेल्यांची नावे आहेत. हे सर्वजण कारने हेसपेट येथील हुलिगेम्मा देवीच्या दर्शनासाठी गेले होते. दर्शन घेऊन परत येताना हुनगुंद तालुक्यातील धुनर गावाच्या टोलनाक्याजवळ आल्यावर कारची टेम्पोला धडक बसली. ही धडक इतकी जोरात होती की कारचा चक्काचूर झाला आहे. अपघातात दोन्ही वाहनांचे नुकसान झाले असून टेम्पो रस्त्याशेजारी असलेल्या शेतात जाऊन थांबला आहे. घटनेची माहिती मिळताच हुनगुंद पोलिसांनी घटनास्थळी भेट देऊन पाहणी केली. या घटनेची नोंद हुनगुंद पोलीस ठाण्यात झाली असून पुढील तपास सुरू आहे.